Hi, hello, good morning, Ramkrishna Hari. हे बघा, आम्ही निघालो होतो chhavamovie बघायला. तर त्याच्यासाठी आम्ही घरातून निघालो होतो. आम्ही 4-1 वाजता निघालो होतो. मूवी होती 6:30 वाजता. तर आम्ही असा निर्णय घेतला होता की बाहेरच जेवण करायचं आणि तसंच मूवी बघायला जायचं, म्हणून आम्ही लवकर निघालो होतो. हे बघा, सूर्यनारायण पण आमच्या संगतीला होते. हे भाऊजी आहे आणि त्यांचा एक मित्र आणि माझी बहीण, भाऊजी, आम्ही सगळे गेलो होतो. तर हे बघा, आधी जेवण करून घेऊ म्हटलं. इथं आम्ही जेवण करायला तिकडच्याच डिशेस होत्या गुजराती, भारी होतं पण जेवण एकदम मस्त. आणि भाऊजीच त्यांचे त्यांचे, आम्ही सगळे त्यांचं त्यांचं वाटप करत. अय काय झालं ना, आमचा आदूचा ताण चालू होता. आदूला पण आम्ही डाळ भात स्पेशल घेतला होता. आणि हॉटेलचं किचन होतं, खूप छान हॉटेल होती. आणि बघा, जेवण करून आम्ही आता पोचलो होतो सिनेमा हॉलला. आहा हा हा, ही माझी दीदी, हा माझा आदू.
हॅलो आदू, हॅलो.
आणि आम्ही पोचलो होतो. आम्ही म्हटलं तिकून येताना फोटो काढू, कारण वेळ झाली होती, पण मूवी लेट सुरू झाला म्हणून आम्ही फोटो काढायचंच विसरून गेलो. इथं थोडं हे कार होते, मग तिथं आदूला बसवत होतो. आदू आमचा शहाणा बसतच नाही, नुसत्या उड्या मारून तिथून निघून आला. आणि आदूला इथं जायचं होतं या बॉलमध्ये, पण मग आम्ही नाही गेलो. तिकीटं नाही विचारलं, गेलो नाही. तिकीट होतं तिथं, आम्हाला पुढे जायचं होतं ना, मग खेळणं नसतं झालं त्याच्यामुळे. हे बघा, असं छान होतं, मस्त सिनेमा हॉल होता, एकदम भारी. आणि मी गुजरातला सारी मूवी बघितले होते. आधीचा आणि माझा हा मस्त छान आलेला फोटो. आणि हे बघा, आम्ही आता मध्ये टॉकीजमध्ये पोचलो. इथं आम्ही सगळे पोचलो होतो आणि अजून लोक यायला वेळ होता, तरी आम्ही 6ला गेलो, 6:30ला चालू झालं.
इकडे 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 वरती.
आम्ही तिथून एवढं घाई घाई आलो बाहेरून, फोटो ते म्हणजे आम्ही 6:30ला पोचलो, पण तो अजून थोडा लेट झाला, त्याच्यामुळे आमचा थोडा प्रोग्राम फिसकला.
हे वरती जायचं बघ आपल्याला. ये गदाड्या, हे इकडे जायचं. जाय वरती.
तर आम्ही फोटो पण नाही काढले बाहेर. आणि मग रात्री बाहेर निघताना खूप उशीर झाला, अंधार झाला, मग फोटो काही व्यवस्थित येत नव्हते. तर हे बघा, झाला आहे आपला मूव्ही चालू, एक नंबर आहे. आणि म्हणजे थोड्या वेळानं जे रडायला लागतं ना माणूस, ते शेवटपर्यंत रडतच बसतं. आम्ही आदूला पॉपकॉर्न घेऊन दिले होते आणि आम्ही मूवी बघत होतो. खूप रडले मी तर, इतकी रडले बाबा तुम्हाला काय सांगू. आणि हा तिथला होता बाहेरचा बॅकग्राऊंड, छान होतं. आणि मग आम्ही निघालो असंच घरी यायला. हे बघा, इथे शेजारी हॉटेल आणि त्याच्या शेजारी ह्या बाजूने रस्त्याच्या सिनेमा हॉल.
मुंबरा शिकारा है, सुबह घर जाना है, दूर के सजा है किया, लम्हा सुनहरा है, टाइम नहीं गवाना है, जीने का मजा ले साथिया.
आणि केलेला आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो, कमेंट करा.
खिच मेरी फोटो तू खिच मेरी फोटो पिया, फोटो तू खिच मेरी फोटो पिया.
बाय. आदू बाय करा, बाय बाय. आदूला लय जीवावर बाय बाय करायचं.